अपात्रता प्रकरण उद्या येणार आणि त्याचा निकाल देण्याचा आपण प्रयत्न करू असं नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे. अध्यक्ष नार्वेकर यांनी चौतीस याचिका सुनावणीसाठी आलेल्या होत्या म्हणून निकालाला वेळ लागणारच होता. Shivsena आमदार अपात्रता प्रकरणी उद्या निकाल देण्याचा प्रयत्न करू असंही वक्तव्य विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी केले. चौतीस याचिका यावेळी होत्या आणि त्यामुळे स्वाभाविकपणे त्याला वेळ लागणार होता असंही Rahul Narvekar यांनी स्पष्ट केलं.
सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि रिझर्व फॉर ऑर्डर्स होती मॅटर. या संदर्भातली आता जी उरलेली कारवाई करायची होती ती पूर्ण करून उद्या निकाल द्यायचा प्रयत्न आमचा आहे. निकाल देण्यासाठी जवळजवळ चौतीस पिटिशन्स होते, त्यानंतर बरेच जवळ सव्वा दोन लाख पानांना परयूज करायचं होतं, त्यामुळे निकाल द्यायला एवढा वेळ किमान तर लागणारच होता.
आमदार अपात्रता प्रकरणात उद्या दुपारी चार वाजता निकाल येणार आहे. त्यावर Uddhav Thackeray जोरदार टीका करत सवाल उपस्थित केले. निकाल देण्यासंदर्भात वेळकाढूपणा झाला असून उद्याही वेळकाढूपणा होईल अशी टीका ठाकरेंनी केली. तसंच देशात लोकशाही आहे की नाही हे उद्याच्या निकालातून समोर येईल असा टोला ठाकरेंनी लगावला.